कंजारभाट समाजातील युवकांना जातीचे दाखले प्रांत अधिकारी सो यांच्या शुभ हस्ते प्रदान. सामाजिक कार्यकर्ते गोविंद टिळंगे, कंजारभाट समाजाचे तलाठी सुरेंद्र इंद्रेकर तसेच राजू मिनेकर यांच्या अथक प्रयत्नाने गृह चौकशी अंतर्गत जातीचे दाखले काढण्यासंदर्भात दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी येथे नियोजनबद्ध कॅम्प लावण्यात आला होता. सदर कॅम्पचे हे इचलकरंजीचे प्रांत अधिकारी सो यांच्या आदेशानुसार कंजारभाट समाज वसाहत शांतीनगर व खोतवाडी तारदाळ शहापूर येथे आयोजित करण्यात आले होते. प्रांत अधिकारी सो यांच्या आदेशानुसार तात्काळ या कामामध्ये समाजातील लोकांची योग्य अशी माहिती घेऊन सदर कामी सन्माननीय अपर तहसीलदार शेरखाने साहेब यांनी श्री महेश शिंदे मंडलाधिकारी, श्री बावणे साहेब, श्री साळवी साहेब, श्री सोनवणे साहेब, अनिल कोळी, माई सेवाचे वसीमभाई या सर्व प्रशासकीय अधिकारी यांनी उत्तम सेवा बजावत दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ही काही दाखले तयार करून प्रांतच्या शुभ हस्ते दीपक बाटुंगे, राकेश बाटुंगे, अर्जुन मलके, आकाश मलके, महावीर मलके यांना प्रदान करण्यात आले. यावेळी कंजारभाट समाजातील ज्येष्ठ सल्लागार श्री गोविंद टिळंगे, महत्त्वपूर्ण बाब म्हणजे कंजारभाट समाजाचे तलाठी सुरेंद्र इंद्रेकर, ह भ प विष्णू पंत नेतले, नरेश नर नगरकर, गणेश बागडे, यशस्वी उद्योजक राहुल मिनेकर, यशस्वी उद्योजक रणजित गागडे, सतीश नेतले, युवकांचे आशास्थान महेश नगरकर, युवा नेते राहुल नगरकर, धीरज तमायचे, अर्जुन रजपूत, युवा नेते रोहित मिनेकर, कंजारभाट समाजाचे इचलकरंजी युवा अध्यक्ष संदीप रजपूत, पत्रकार निवास गागडे, तसेच कोल्हापूर कंजारभाट समाजाचे हितचिंतक महेश मछले, बलराज बागडे, निलेश मछले, कोल्हापूर जिल्हा युवा अध्यक्ष बबलू कराळे, सचिन कराळे आदी उपस्थित होते. या सर्वांचे सर्व स्तरातून कौतुकांचा वर्षाव होत आहे. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे. ग्रामदेवताचे मुख्य संपादक श्री सखाराम जाधव सर, पहा प्रहार न्यूजचे श्री नागराज हजारे, प्रीतीताई कोळी मॅडम.